devendra Gangadharrao phadanvis राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्वयंसेवक, अभा विद्यार्थी परिषदेचा कार्यकर्ता, भाजपचा नगरसेवक, महापौर, भाजयुमोचा प्रदेशाध्यक्ष, आमदार, मुख्यमंत्री आणि नंतर उपमुख्यमंत्री असा वयाच्या 52 वर्षांपर्यंतचा विलक्षण प्रवास. 2022मध्ये राज्यात उद्धव ठाकरे सरकार पडले आणि एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले. महाविकास आघाडीला शह देत mahayuti सत्तेत आली. त्यासाठी कारणीभूत ठरलेल्या राज्यसभा आणि विधानपरिषद निवडणुकीत चमत्कार घडवला तो devendra phadanvis यांच्या रणनीतीने. त्यातून मग सुरत, गुवाहाटीचा प्रवास घडला. सारा महाराष्ट्र आता फडणवीसच मुख्यमंत्री होणार असे समजत असताना स्वतः फडणवीस यांनीच राजभवनात घोषणा केली की शिंदे मुख्यमंत्री होतील आणि स्वतः ते मंत्रिमंडळात नसतील. सारेच अवाक झाले. क्लायमॅक्स बाकी होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी फडणवीसांना फोन केला. मंत्रिमंडळात न जाण्याचा निर्णय तुम्ही नेता म्हणून घेतला आहे, पण मी आज तुमचा नेता म्हणून तुम्हाला आदेश देतोय की तुम्ही मंत्रिमंडळात राहिलंच पाहिजे. फडणवीस सागर बंगल्यातील एका खोलीत मोदींशी बोलून बाहेर आले आणि त्यांनी काहीच वेळात उपमुख्यमंत्रिपदाची शपथ घेतली. जुलै 2023मध्ये आणखी एक चमत्कार घडला. राष्ट्रवादी फुटली. अजित पवार दुसरे उपमुख्यमंत्री झाले. लोकसभेचे गणित बसविण्यासाठी दोन मित्र जोडण्याच्या पक्षश्रेष्ठींच्या आदेशाचे पालन करताना फडणवीस यांनी दरवेळी त्याग केला. अत्यंत अभ्यासू, प्रचंड आवाका असलेले फडणवीस यांच्यातील चाणाक्ष राजकीय नेत्याचे नवे दर्शन शरद पवार यांच्यासह सर्वांनाच गेल्या काही वर्षात झाले. पण पक्षासाठी सगळे काही करताना त्यांच्या पदाचा संकोच होत गेला. त्याबाबतच्या अनेक थिअरी अनेकांनी दिल्या. मात्र त्यासंबंधीची कोणतीही अस्वस्थता कधीही चेहऱ्यावर येऊ न देता ते काम करत राहिले. स्वतःविषयी ते अबोल आहेत. त्यांच्या मनातील खंत, व्यथा, दुःख कधीही बाहेर येत नाही. अगदी जवळच्यांपाशीसुद्धा. ते चालत राहतात, कामे करत राहतात, अभ्यास करत राहतात आणि अविचल पक्षनिष्ठेच्या मार्गावर पुढे जात राहतात. या हाताने केलेली मदत दुसऱ्या हाताला समजू द्यायची नसते म्हणतात. फडणवीस त्याच्या पुढे आहेत. ज्या हाताने लोकांना मदत केली त्या हातालाही ते कळू देत नाहीत. छटाकभर मदतीचा भभरा करणारे अनेक नेते आहेत, पण फडणवीस विरळेच. श्रेयवादाच्या लढाईतही ते पडत नाहीत. स्वतःचे नेतृत्व जातीपातींच्या संदर्भापलीकडे त्यांनी कधीच नेऊन ठेवले आहे. 2014पासूनचे महाराष्ट्राचे राजकारण फडणवीसांभोवती फिरत आहे. You can love him or you can hate him, but you can't ignore him. फडणवीसांबाबत हे वाक्य चपखल बसते. पक्षात काही नेत्यांविषयी त्यांचा दुरावा निर्माण झाला. ते फडणवीसांना टाळते आले असते, असेच बऱ्याचदा वाटते. फडणवीस दोन मित्रांना सोबत घेऊन लोकसभेच्या लढाईवर निघाले आहेत. ज्या विदर्भातून येतात त्यांचा अनुशेष आजही बाकी आहे. सत्तेच्या समीकरणात फडणवीसांचा पदांचा अनुशेष वाढत चालला आहे. त्या त्यागाचा सव्याज परतावा त्यांना मिळावा ही भाजपच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांची इच्छा आहे. ती त्यांचे श्रेष्ठी पूर्ण करतील का, या प्रश्नाचे उत्तर काळच देईल. तोवर फडणवीस त्यांच्या संयमाचा कस लागेल. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा, शेअर करा आणि प्लीज.